कायदा आणि सुव्यवस्थावर मी बोलणार आहे. आज सभागृहामध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून मी सभागृहासमोर मांडलं की माझ्याबरोबर एक आठवडा पहिले एक घटना झालेली बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये जे पोलीस आहे त्याचा काहीही धाक राहिला नाही. सगळे जे इलिगल ॲक्टिव्हिटीज आहेत, दारू विक्री, मटका, सगळ्या गोष्टींमध्ये बीड जिल्ह्याचे पोलीस पूर्णपणे सहभाग असतात त्यांचा सगळ्यांचा. उद्या महिला दिन आहे, महिला दिन असताना सुद्धा आता पुढच्या ह्याच्यामध्ये मला खरंच एकदम एकदम वाईट वाटतं सांगायला की एक आठवडा पहिले मी तिकडे बीड जिल्ह्यामध्ये माझ्या घरासमोर रसवंती आहे, तिकडे रस प्यायला गेलेली माझ्या छोट्या 2 वर्षाच्या बाळाबरोबर. तिकडे गेल्यावर रसवंतीच्या ऑपोजिट जे हे आहे, काय म्हणतात, धाबा आहे, त्या धाबावरती ओपनली दारू विक्री चाललेलं, लोक दारू पित होती. तिकडचे 3 लोक आली, त्यांनी रस्ता क्रॉस केले, माझ्यावर म्हणजे येऊन फोटो काढायचा म्हणून आग्रह धरला. आता एवढे ड्रंक लोक होती, सगळे बाटल्या दिसत होत्या, मी फोटो काढायचं नाही, मी माझ्या मुलीबरोबर आहे म्हणून मी नाही बोलली. तर त्यांनी एवढा मोठा सीन केला, सगळीकडे त्यांनी पूर्ण ढकलाढकली करून सगळ्या लोकांवर भांडणं सुरू केली, माझ्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला. तर तेव्हा मी तिकडे गुन्हा दाखल केला. तिकडचे जे पोलीस आहे 1 तासानंतर तिकडे आले, त्यांनी त्या लोकांना सुद्धा नेलं नाही. आम्ही स्वतःच्या गाड्यामध्ये त्या सगळ्या लोकांना पकडून त्या पोलीस स्टेशनमध्ये नेलं. पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर सुद्धा आपल्याला आश्चर्य वाटेल की आतापर्यंत मला SP साहेबांनी फोन केला नाही, मी त्यांना फोन केला, त्याच्याबद्दल त्यांनी अजून माझा आन्सर केला नाही. जे DYSP Ambajogai आहे त्यांनी सुद्धा ह्याच्यामध्ये काहीही लक्ष घातलं नाही. मला इथे सांगू वाटतं की मी महिला आमदार असून अशी घटना जर माझ्यावर घडू शकते तर खरंच ह्याचा बाकीच्या महिला, बीडच्या महिला कशा सुरक्षित राहतील ह्याच्याबद्दल जेव्हा लक्षवेधीच्या माध्यमातून मी आता आपल्या सभागृहामध्ये हा विषय मांडला तेव्हा मला आनंद आहे की बीडच्या SP ला ताबडतोब रजेवर आपल्या होम मिनिस्टरने पाठवायचा निर्णय घेतला. जे PI आहे त्यांना सुद्धा त्यांनी निलंबित करा अशी घोषणा दिली, ह्याच्याबद्दल मला आनंद आहे. पण मला खरंच कुठेतरी खंत वाटते की बीड जिल्ह्याच्या महिला अजिबात सुरक्षित नाहीये. अशा घटना वारंवार होत राहत आहेत आणि बीडचे जे पूर्ण पोलीस प्रशासन आहे किती करप्ट झालेलं आहे की ते सगळ्या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाले आहेत. मटकापासून ओपनली पूर्ण अंबेजोगाई एवढी चांगली, ज्याचं एवढं चांगलं बॅकग्राऊंड आहे, पूर्ण सुशिक्षित सिटी आहे, त्याचं सुद्धा एवढं खराब नाव केलेलं आहे. केसमध्ये सुद्धा फक्त पूर्ण सगळ्या जे आहेत पोलीस त्याच्यामध्ये फक्त जे केसचे DYSP आहेत ते फक्त काम करतात, पण बाकीचे जे DYSP Ambajogai आणि जे SP Beed म्हणजे राजास्वामी हे काहीही बरोबर काम करत नाही. ते आल्यापासून बीड जिल्ह्याचे सगळे एकदम खराब परिस्थिती झाली आहे. आता 2 वर्ष झाले ते आले आहे, त्यापासून पूर्ण खराब परिस्थिती बीडमध्ये झाली आहे. आणि मला खरंच आनंद आहे की आज माननीय दिलीप वळसे पाटील साहेबांनी त्यांना रजेवर पाठवलं आणि PIंना आज निलंबित केलं.
महिला सुरक्षा को लेकर के जिस तरीके।